नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 26 एप्रिल रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. आता तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये ज्या लागण भाकड म्हशी आहेत, त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवतोय आणि अगोदर तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी दाखवतोय. पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण भाकड म्हशी जेवढे बाजारामध्ये आलेले तेवढे आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. आता कसं आहे, उन्हाळ्यामध्ये म्हशीचं सीझन ऑफ होऊन जातं मित्रांनो, कमी म्हशी येतात बाजारामध्ये. खरेदी करणारे पण कमी असतात, विकणारे पण कमी असतात. तर इथं तुम्हाला काही बाजार वगैरे दाखवतो, काही म्हशींची किमती वगैरे विचारून तुम्हाला आपण सांगणार आहोत. तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. एक इथं म्हैस आहे, ती तुम्हाला दाखवतो मी. का हो, ही तोलवर आहे का? ही जनलेली का? बरं, सॉरी. तर बघा मित्रांनो, ही जनलेली. काय किंमत वगैरे व्हायची? 90,000 रुपये. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 90,000 रुपये, जनलेली आहे, ओली जनलेली आहे. किती दूध देते जनल्या विणल्यावर असं? दोघं टायमाला का? 5-5 लिटर. बरं, तर बघा मित्रांनो, 5-5 लिटर दूध देते ती. कुठले तुम्ही? मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? बोला.
9146240721.
शेतकरी का आपण? तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा, खात्री राहणार आहे म्हशीची. चालूवाली जनलेली आहे बघा. आता इकडं पण म्हशी वगैरे आहे. या म्हशीची पण तुम्हाला पण किंमत वगैरे सांगतो. किती हो किंमत म्हशीची?
इथे 75,000.
हा, 75 सांगायला आहे का?
8 लिटर दूध आहे.
दोघं टायमाला 8 लिटर दूध आहे.
दोघं टायमाचा 8.
किती दिवस झाले जणायला?
तुला एक महिना झाला.
एक महिना कंप्लीट झालेला आहे.
हो. बरोबर.
तर बघा मित्रांनो, म्हशीला 8 लिटर दूध आहे, एक महिना झालेला आहे म्हशीला कंप्लीट.
अरे भोदावाले कोणाचे दूध
हे बघा, हे बच्चं हिचं बच्चं मेलेलं आहे.
अरे पिळणार आहेस तू, घे.
हे बघा.
हा घे. काय म्हणते दादा?
बोला. ये ना.
किती हे पोरे.
टेप ठेवावं लागतं. टेप ठेवायचे, बच्चे ठेवून द्यायचं पुढं. अरे बच्चे मेल्यावर हे पिळून जावं लागतं. किती घेतो?
चालू आहे मित्रांनो या म्हशीचा व्यवहार. आता या पुढे पण म्हशी, यांची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगतो. हे बघा, क्वालिटी बघा म्हशीची.
किती झाला असं महिन्याच्या?
हो दादा, काय किंमत आहे म्हशीची? 1.30 सांगायची आहे का? कुठले तुम्ही? बामुरवाडी. बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही, क्वालिटी आहे म्हशीची. बघा.
किती दिवस बाकी भैया? 15 दिवस घेईल. तर बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बघू शकता. 15 दिवस घेणार आहे. मोठी म्हैस आहे. कन्नड साईडचे आहेत ते. चाळीसगाव बाजारात आलेले विक्रीला. 15 दिवस बाकी आहे म्हशीला. जनल्यावर किती देते एका टायमाला का?
7 लिटर.
बरं, तुमच्याकडं मोबाईल नंबर आहे का? बोला.
9370271752.
कन्नडकडचे आहे का तुम्ही?
हा, बांबरवाडी घाटचड.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायचं असेल तर संपर्क करू शकता. आता वरती तुम्हाला काही म्हशी दाखवतो आपण. बघा मित्रांनो, आता इथं वरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात. शेतकऱ्याच्या म्हशी बाजारामध्ये इथं येत नाही आता सध्या, व्यापाऱ्यांच्याच म्हशी सर्व. बाजार वगैरे बघा तुम्ही आता. हे बघा, तुम्हाला आपण लागण भाकड म्हशी सुद्धा दाखवणार आहोत. असं सुरुवातीला आपण कसं तुम्हाला दाखवून देतो की बाजार कसा भरतोय सध्या, काय पोझिशन वगैरे बाजाराची, ते दाखवण्यासाठी आपण तुम्हाला नेहमी लागण म्हशी पण दाखवत असतो आणि दुधाच्या म्हशी पण दाखवत असतो. आता हे बघा, एक इकडं मोठी म्हैस आहे. या म्हशीचा व्यवहार चालू आहे इथं. हे बघा म्हैस, किती किंमत आहे हो म्हशीची? किंमत किती?
180.
1,80,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 1.80 म्हशीची किंमत आहे. मोठी म्हैस आहे. कुठले तुम्ही? कुठले? उंबरखेडचे आहे का? हे बघा म्हैस बघा, 1.80 सांगायची किंमत आहे म्हशीची. बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, म्हैस पाहून किंमत असते. तशी तर मग 40,000ची पण दुधाची म्हैस भेटते, 2 लिटरवाली. हे बघा, पूर्ण बाजार तुम्हाला आपण दाखवलेला आहे. आता आपण तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवतो, कारण की आपल्या चॅनलला कमेंट्स येते नेहमी लागण भाकड म्हशींसाठी. आता एक या म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे सांगतो आपण. किंमत किती हो? किंमत किती? किंमत
किंमत 45,000.
85,000. हे बघा मित्रांनो, या म्हशीची किंमत 85,000 रुपये. म्हैस बघा तुम्ही. आता आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहणारे जास्त जण आहेत, पण जे लाईक करणारे ते खूप कमी जण लाईक करत असतात. तर व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे कसं आहे तेवढे मी तुम्हाला जास्तीत जास्त बाजार दाखवतो, जेवढे लाईक येतात तेवढे. आता ज्या लागण भाकड म्हशी इकडं पुढं आलेले असतात गेटच्या समोर, जास्त नाही मित्रांनो, 30 एक म्हशी आलेली आहे अंदाज.
हे बघा, सीझनमध्ये इथं 50-55 म्हशी आलेली असतात. आता ऑफ सीझन आहे, तर खूप कमी बाजारामध्ये म्हशी आलेली आहे. हे बघा, आता इथं काय किमती विचारायच्या म्हशीच नाही इथं बाजारामध्ये, तरी आपण तुम्हाला म्हशी दाखवून देतो. किती महिन्याची? 6 महिन्याची. काय किंमत? 80,000 रुपये. तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची 80,000 रुपये किंमत आहे म्हशीची. कुठले हो तुम्ही?
डाडरी.
डाडर.
डाडरी डाडरी.
डाडरी. आता बघा मित्रांनो, इकडे पण म्हशी बघा तुम्ही. आता या जे इकडच्या ज्या म्हशी आहेत, या चाळीसगावचे व्यापारी आहेत इथले गवळी, त्यांच्या या म्हशी आहेत. नेहमी त्यांची दावण असते इथं. कधी या तुम्ही शनिवारच्या दिवशी. आणि आता कसं आहे, बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे, तर अगोदर आपण व्यापाऱ्यांचा तुम्हाला नंबर दिलेला असतो, त्यांच्याशी कॉलवर बोलूनच बाजारामध्ये या, नाहीतर कसं आहे जास्त तुम्ही लांबून येणार. आता बाजारामध्ये तेवढ्या म्हशी येत नाही सध्या उन्हाळ्यामुळे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं कसं आहे मित्रांनो, सर्व व्यापारी काही किंमत सांगत नाही, तर आपण तुम्हाला कसं आहे, आपण किंमत विचारून विचारून सांगत असतो, पण काही सर्व सांगत नाही.